नमस्कार मित्रांनो, SV Marathi YouTube चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. नाव विष्णू गणेश पिंगळे. जन्म इसवी सन 1888, मृत्यू 16 नोव्हेंबर 1915. विष्णू गणेश पिंगळे यांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील तळेगाव डमढेरे या गावी झाला. विष्णू प्रथमपासूनच करारी, जिद्दी व चलाख होते. तसेच ते निर्भीड व स्पष्ट वक्ते होते. बालपणापासूनच घरच्या गरिबीमुळे दारिद्र्याशी सामना देऊन मॅट्रिकपर्यंतचे शिक्षणही त्यांनी पूर्ण केले. कोल्हापूरच्या समर्थ विद्यालयात शिक्षण व देशभक्तीचे संस्कार झाले. यातूनच मानसिक व शारीरिक शक्तीही वाढली. इंटरनंतर इंजिनियर होण्याची त्यांची इच्छा होती, पण शिक्षणासाठी लागणारा पैसा त्यांच्याकडे नव्हता. म्हणून मुंबईला पोतदार पायोनियर अर्कली वर्क्समध्ये त्यांनी नोकरी धरली. देशभक्तीने भरलेले मन स्वस्थ बसू देईना, नोकरीत समाधान वाटेना. मग एक दिवस कल्पना सुचली की सुती कापड तयार करण्याचा व्यवसाय करावा, म्हणजे व्यवसायाबरोबर स्वदेशीमुळे देशकार्यसुद्धा घडेल. त्यांनी लातूर जिल्ह्यात औसा येथे हातमागावर कापड बनविण्याचा व्यवसाय सुरू केला. अचानक तो चालू व्यवसाय बंद करून त्यांनी तळेगाव गाठले. 2 दिवस घरी राहून लगेच बाहेर पडले. घरच्यांनी विचारल्यानंतर अमेरिकेस जातो म्हणून त्यांना सांगितले. अमेरिकेत जाऊन मेहनतीची कष्टाची कामे करून विद्यापीठ प्रवेशाची परीक्षा पास केली. प्रवेशासाठी लागणारे पैसे जंगलातील लाकडे फोडून उभी केले व इसवी सन 1912 मध्ये वॉशिंग्टन विद्यापीठात प्रवेश घेतला. यावेळी अमेरिकेत भारतीय तरुणांमध्ये राष्ट्रीय भावना निर्माण करण्यासाठी लाल हरदयाल यांची गदर पार्टी काम करत होती. अमेरिकेतील सुमारे 5000 भारतीय तरुण त्यात सामील झाले होते. विष्णू पिंगळे त्यांच्या सहवासात राहू लागले. इंजिनिअरिंग शिक्षण बाजूला ठेवून राष्ट्र स्वातंत्र्याचे ध्येय मनात निश्चित केले. रिव्हॉल्वर, बॉम्ब बनवण्याचे शिक्षण सुरू केले. सचोटी, प्रामाणिकपणा, कष्ट व चिकाटी यांच्या जोरावर ते पार्टीत नेता बनले. हरदयालांनी मग काही शस्त्र व सहकारी सोबत घेऊन त्यांना भारतात पाठविले. भारतात येताच त्यांनी रासबिहारी बोस यांच्याशी संपर्क साधला, कारण भारतातील सर्व कार्य त्यांच्या आज्ञेनुसार व योजनेनुसार होत होते. त्यांची भेट घेऊन अमेरिकेमधून आणलेली शस्त्रे व सहकारी त्यांच्या हवाली केले. मग त्यांनी रासबिहारींच्या मदतीने एक विशाल क्रांती योजना तयार केली. 15 फेब्रुवारी 1914 रोजी भारतातील इंग्रजांच्या सर्व प्रमुख छावण्यांमधून साम्राज्याविरुद्ध एकदम उठाव करायचा आणि राज्यसत्ता हाती घ्यायची ही योजना सर्व क्रांतिकारकांना मान्य झाली. सर्व कामाला लागले, पण इंग्रज शासनाला बातमी मिळाली.
अमेरिकेतून विष्णू गणेश पिंगळे नावाचा मोठा क्रांतिकारक भारतात आला आहे. तो क्रांतिकारकांमध्ये मोठा उत्साह व जोश भरत आहे. त्यामुळे इंग्रज पिंगळेंच्या शोधात होते. त्यांना पकडण्यासाठी शासनाने 10,000 रुपयांचे बक्षीस लावले होते. विष्णू पिंगळे यांची जन्मभूमी महाराष्ट्र, पण कर्मभूमी मात्र उत्तर भारतातच राहिली. 1 मार्च 1914 रोजी भारतीय इंग्रज सेना महायुद्धात भाग घेण्यासाठी जाणार होती. त्यांच्या आधी 15 फेब्रुवारीला उठावाची शस्त्रास्त्रासह सर्व तयारी पूर्ण झाली. पण कृपाल सिंग नावाच्या माणसाने फितुरी केली आणि लाहोरला क्रांतिकारकांच्या बैठकीवर अचानक धाड पडली. काही लोक सापडले, पण पिंगळे व रासबिहारी बोस शिताफीने निसटले. कटाच्या माहितीचे कागद, नकाशे, बॉम्ब, काडतुसे, स्वातंत्र्याचा ध्वज आदी पोलिसांच्या हाती लागले. पण पिंगळेंनी प्रयत्न चालूच ठेवले. बॅगेत 18 बॉम्ब घेऊन मिरतच्या छावणीत चर्चेसाठी गेले, पण एका फितुराने त्यांना पकडून देण्याची जय्यत तयारी केली होती. पोलिसांनी 18 बॉम्बसह पिंगळेंना पकडले. त्यांच्यावर खटला भरला. निकाल होता पिंगळे यांना फाशी. 16 नोव्हेंबर 1915 रोजी ते निर्भयपणे वधस्तंभाकडे गेले. 2 मिनिटे हातातील बेड्या काढण्यास सांगून मातृभूमीस वंदन केले, प्रार्थना केली. आपल्या हाताने फासात मान अटकवली व कल दाबण्याची विनंती केली. क्षणभरातच देह निष्प्राण झाला.